भैय्या माने व उत्तमदादा कांबळे यांची रस्त्यातच राजकीय खलबते. कागलच्या राजकारणाची नेहमीच चर्चा होत असते. मंगळवारी दुपारचे दोन वाजले असतील. भावी शिक्षक आमदार व जिल्हा बँकेचे ज्येष्ठ संचालक भैय्या माने व रिपब्लिक पार्टी ऑफ इंडियाचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष उत्तमदादा कांबळे यांची रस्त्यातच बंडा भडंग हॉटेलच्या दारात भेट झाली. चर्चेत राजकीय खलबते सुरू झाली. चर्चा मात्र चांगलीच रंगली. भेटीत राजकीय, सामाजिक व इतर घडामोडीबाबत चांगल्याच गप्पा रंगल्या. आगामी होणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकीची आणखी याबाबतही सविस्तर चर्चा झाली. भैय्या माने हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांचे सरसेनापती आहेत, तर उत्तमदादा कांबळे आठवले गटाचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष आहेत. नुकत्याच पार पडलेल्या कागल नगरपालिका निवडणुकीत संजय मंडलिक शिंदे शिवसेना गटाच्या प्रचारात आघाडीवर होते, तर भैय्या माने यांच्या पत्नी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार होते. आजच्या रस्त्यात झालेल्या चर्चेत चांगलेच उधाण आलं. उपस्थित असलेले कार्यकर्ते मात्र अवाक झाले. यावेळी रिपब्लिक पक्षाचे कागल तालुका सरचिटणीस सचिन मोहिते, कागल तालुका उपाध्यक्ष तानाजी सोनाळकर, युवक आघाडी कागल तालुका संघटक जयवंत हळदीकर, तालुका संघटक संतोष कांबळे, नामदेव केनवडेकर, श्रीकांत कांबळे यांच्यासह रिपब्लिक पक्षाचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. ते स्मार्ट मीटर बदलावर वाद, शिवसेनेचा महावितरणाला इशारा. कागलमधील विद्युत वितरण कंपनी ग्राहकांना विश्वासात न घेता चालू मीटर काढून स्मार्ट मीटर बसवत आहेत. तेही कुलूप तोडून, दरवाजा मोडून मीटर बदलले जात आहेत. ते त्यांनी थांबवावं, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन करू, असा इशारा देत विद्युत वितरणचे उपअभियंता अरुण आवळेकर यांना ठाकरे शिवसेनेने चांगलंच धारेवर धरलं.
तुम्हाला मी काय सांगितलं, तुम्हाला कोणाचा दबाव आहे ना ते तर सांगा. मी गेल्या वेळी विचारलं होतं, कुठल्या मंत्र्याचा कुठल्या अधिकाऱ्याचा दबाव आहे सांगा, मी त्यांना जाऊन विचारतो.
कागल रिंग रोडवरील एका कॉम्प्लेक्समध्ये नऊ जुनी मीटर कुलूप तोडून व दरवाजा मोडून बदलण्यात आल्याचा गंभीर आरोप कॉम्प्लेक्सचे मालक जाफर मकानदार यांनी केला.
नगरपालिका सरकारमध्ये रूप दाखवायचा तुम्हाला. संबंधित व्यक्ती हजर पाहिजे का नको?
आमचा ठाकरे शिवसेना पक्ष लोकांच्या हिताचं काम करत असतो. कागलचे विद्युत वितरण हे ग्राहकांना दमदाटी करत आहे. ग्राहक घरात नसल्याचा फायदा घेत त्यांच्या मीटर पेटी फोडून व्यवस्थित सुस्थितीत असलेले मीटर काढून स्मार्ट मीटर बसवण्याचा घाट ते घालत आहेत. विद्युत वितरणने ज्या कंपनीला हे काम दिलं आहे त्यांच्या कर्मचाऱ्यांना ओळखपत्र सुद्धा दिलं नाही.
आम्ही बदलून देणार आहे.
त्यामुळे एक दिवस नागरिकांना संताप अनावर होऊन स्मार्ट मीटर बसवणाऱ्या कर्मचाऱ्यांना चांगला चोप मिळेल, असा इशारा शहराध्यक्ष अजित मोडेकर यांनी दिला.
त्यांनी प्रतिवाद केला असता, विरोध केला असता, त्यावेळचा विषय वेगळा.
यावेळी विद्युत वितरणाच्या अधिकाऱ्यांना सुस्थितीतील मीटर काढून स्मार्ट मीटर बसवली आहे, ती ताबडतोब बदलण्यात यावीत, अन्यथा शिवसेना स्टाईलनं दाखवण्यात येईल असा इशारा जिल्हा उपप्रमुख संभाजी भोकरे व शेतकरी संघटना जिल्हाप्रमुख अशोक पाटील यांनी त्यांना इशारा दिला आहे. दरम्यान या प्रकरणाबाबत महावितरणचे उपअभियंता अरुण आवळेकर यांनी इथून पुढे ग्राहकांना नोटीस अथवा पूर्वसूचना देऊनच कार्यवाही केली जाईल. कॉम्प्लेक्समधील मीटर बदलण्याबाबत घडलेल्या घटनेची सूचना कंपनीला दिली असल्याचं सांगितलं. यावेळी जिल्हा उपप्रमुख संभाजी भोकरे, शहर प्रमुख अजित मोडेकर, शिवसेना शेतकरी संघटना जिल्हाप्रमुख अशोक पाटील, दीपाली घोरपडे, म्हाळू करीकट्टे, अमर संगपाळ, गणेश लामतुरे, वैभव मोडेकर, सुधाकर चव्हाण, जाफर मकानदार उपस्थित होते.
आपल्याकडून मीटर बदलणे बदलण्याची भले आपली शासकीय प्रोसेस असेल, काय अडचण नाही, परंतु ह्याच गोष्टीबद्दल आम्ही मागे शिवसेनेच्या वतीनं निवेदन देऊन गेलो होतो. त्या निवेदनाचा मजकूर असा होता की फक्त त्या ग्राहकाला पहिल्यांदा विश्वासात घ्या आणि मग बदला. हे खरं आहे का खोटं आहे? बोललो होतो ना आम्ही. आम्ही तुम्हाला विरोध केला का?
मग आमच्या निवेदनाला काय किंमत आहे का नाही?
असं का केलं तुम्ही?
आहे का नाही सांगा. मग का तुम्ही केलं तसं? का केलं? तुम्हाला कोणी अधिकार दिला त्यांच्यावर गुन्हे दाखल करायचे? तुम्हाला कुणी, तुम्ही जनतेला लुटताय काय?
बर, ते
त्या पक्षाने त्याला किंमत आहे का नाही?
कोण असं का? बरं, ती मीटर बदलतो म्हणले तुम्ही, ते रात्री मीटर बदलले, काल बदलून देतो.
काही जमलेले लोक सगळे खुले आहेत. तुम्हाला कुणी अधिकार दिला सांगा? का तुले हे ये बाबा इकडे,
कुलप कुलप तोडले.
साहेब, पेपरला ते
ये इकडे.
हा स्वतः आहे, हा स्वतः आहे ना, घर मालक आहे ना स्वतः.
कुठं आहे तो माणूस? माणूस कुठं आहे तो?
पेपरला आले, तुम्ही म्हणता कुलप तोडायला.
कुलप तोडलेली होती साहेब.
हे सांग तू बाबा, सांग.
हा, बोलून घ्या भेटू.
मग का तुटली? तुम्हाला अधिकार आहे का
तुम्ही विचारला
साहेब?
कुलप का तोडली सांगा?
पाहिजे, तुम्ही
कुलप तोडले,
आम्हाला थातूर मातूर अजिबात होतो.
करतायच नाही.
तुम्हाला आम्ही निवेदन दिलेलं होतं, पूर्व कल्पना दिलेली होती.
कुलप का तोडली सांगा? कुलप तोडायची नाही तो. कुलप तोडायची, तुम्ही मालक आहे का घराचे?
त्या शिवसेनेच्या निवेदनाला काय किंमत आहे का नाही?
घराचे मालक आहे का तुम्ही?
आहे का नाही?
असं नाही करायचं,
त्याला कोण जबाबदार? चोरी झाली उद्या कोण जबाबदार? तुम्ही आहे जबाबदार? आहे का जबाबदार सांगा.
असं करू नका. आणि आजच्या आज मीटर जेवढे बदललेत ना ते मीटर बसवले पाहिजे.
जेवढ्या बदलल्या तुम्ही ताबडतोब किती वेळा द्यायची सर?
तुम्हाला मी काय सांगितलं, तुम्हाला कुणाचा दबाव आहे ना ते जर सांगा. आम्ही गेल्या वेळी विचारलं होतं, कुठल्या मंत्र्याचा कुठल्या अधिकाऱ्याचा दबाव आहे सांगा, आम्ही त्यांना जाऊन विचारतो.
नाही नाही तुम्ही नाही नाही तसं तुम्ही लेखी दाखवा तुम्हाला.
नगरपालिका संपल्यावर तुम्ही तुमचे रूप दाखवायला चालू केला.
घरात कोण नसताना मीटर बदलायचं लेखी दाखवा पत्र आम्हाला, त्याशिवाय आम्ही हात नाही.
संबंधित व्यक्ती हजर पाहिजे का नको?
तुम्हाला कुणी तुम्हाला
ते कोण नवीन पोरगा आहे त्याला बोलवा, आमच्या समोर या बोलून त्याला, या बोलून त्याला.
तुम्ही तुम्ही कोण आहे साहेब? तुम्ही कोण आहे सांगतोय काय तुम्ही?
चंदगड तालुक्यातील तुर्केवाडी इथं पाण्यातील प्रदूषणाचा फटका ग्रामस्थांना बसला. लहानपणापासून ते वृद्धापर्यंत यात सर्वांनाच त्रास झाला.
ग्रामस्थांच्या चौकशीसाठी व दिलासा देऊन आयुर्वेदिक औषधांचा वापर व उपयोगाची सविस्तर माहिती चंदगड येथील सामाजिक कार्यकर्ते व चंदगड नगरपंचायतच्या नगरसेवक पदाची निवडणूक लढवत असलेल्या सुनील कानेकर यांनी ग्रामपंचायत कार्यालय तसेच आरोग्य केंद्राला भेट दिली. यावेळी सरपंच ओऊळकर, दवाखान्यातील डॉक्टर यांच्याबरोबर चर्चा केली. चेतन सेरेगार, मयूर गावडे, चेतन बांदिवडेकर इत्यादींशी चर्चा करून ग्रामस्थांशी संवाद साधून धीर दिला.